जय हिंद मित्रांनो, Exam जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा या व्हिडिओचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा काय म्हणतो, दुसऱ्या SCO युवा लेखक परिषदेचं आयोजन कोणत्या शहरात करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, म्हणजेच या SCO युवा लेखक परिषदेचं आयोजन नवी दिल्लीत करण्यात आलं. नवी दिल्लीत या परिषदेचं उद्घाटन कोणी केलं? तर परराष्ट्र राज्यमंत्री कीर्तिवर्धन सिंह यांनी या परिषदेचं उद्घाटन केलं. ही परिषद 25 ते 26 सप्टेंबर दरम्यान चाललेली आहे. मित्रांनो, या परिषदेचं आयोजन कोणी केलं असं जर विचारलं तर परराष्ट्र मंत्रालयाच्या सहकार्याने भारताच्या नॅशनल बुक ट्रस्टद्वारे याचं आयोजन करण्यात आलं. व यंदाच्या या दुसऱ्या SCO युवा लेखक परिषदेची थीम काय होती? तर डिजिटल युगात सर्जनशील क्षेत्रांचा विकास, SCOच्या युवा लेखकांमध्ये संवाद, अशी यावेळेसच्या या परिषदेची थीम होती. आता इथे SCOचा उल्लेख आलाच आहे, तर SCO विषयी सुद्धा आपण माहिती पाहून घेऊया. SCO म्हणजे शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन. सुरुवातीला म्हणजेच 1996 साली ही संस्था S5 या नावाने ओळखली जात. त्यावेळेस यात कझाकिस्तान, चीन, किर्गिस्तान, रशिया आणि तजाकिस्तान हे पाचच देश सामील होते. 1901 मध्ये उझबेकिस्तान यात सामील झाल्यानंतर याला SCO असं नाव देण्यात आलं. 2017 मध्ये भारत आणि पाकिस्तान सुद्धा याचे सदस्य बनलेत. व सध्या याचे एकूण किती देश सदस्य आहेत? तर याचे 10 देश सदस्य आहेत आणि बेलारूस हा या संघटनेचा 10वा सदस्य आहे. गेल्या वर्षीच बेलारूस या संघटनेचा सदस्य बनला. या शांघाय कॉपरेशन ऑर्गनायझेशनची निर्मिती 15 जून 2001 मध्ये करण्यात आली. याचं मुख्यालय चीनमधील बीजिंग येथे आहे. व सध्या याचे महासचिव कोण आहेत? तर नुरलान एरमेकबायेव हे सध्या या संघटनेचे महासचिव आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील पहिली hi tech additive manufacturing 3D printing सुविधा कोणी सुरू केली? तर आता भारतातील पहिली hi tech additive manufacturing 3D printing सुविधा ही अग्निकुल कॉस्मॉस या कंपनीनं सुरू केली आहे. या कंपनीद्वारे IIT मद्रासच्या परिसरात म्हणजे चेन्नई या शहरात ही 3D printing सुविधा सुरू करण्यात आली असून या सुविधेअंतर्गत 1 मीटर उंचीपर्यंतचे रॉकेट एरोस्पेस भाग प्रिंट करता येणार आहेत. व या सुविधेमुळे रॉकेट खर्चात किती टक्क्यांनी कपात होईल? तर या कंपनीच्या माहितीनुसार रॉकेट निर्मिती खर्चात 50% कपात होईल. महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. आणि अग्निकुल कॉस्मॉस विषयी सांगायचं झालं तर गेल्याच वर्षी या कंपनीने खाजगी लॉन्चपॅडवरून देशातील पहिले रॉकेट सुद्धा प्रक्षेपित केलेला आहे. याआधी सुद्धा काही प्रथमच घटना घडल्या आहेत, त्या सुद्धा आपण एकदा रिवाईज करून घेऊया.
गुगलचे आशिया पॅसिफिक क्षेत्रातील पहिले सायबर सुरक्षा हब केंद्र हे हैदराबादमध्ये स्थापन करण्यात आलं. महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेने भारतातील पहिलं सायबर सुरक्षा ऑपरेशन सेंटर स्थापन केलं असून याची स्थापना नवी मुंबईत करण्यात आली. मोबाईल आधारित ई मतदान प्रणाली सुरू करणारे भारतातील पहिले राज्य हे बिहार आहे. भारताच्या पहिल्या कृषी ड्रोन स्वदेशीकरण केंद्राचं उद्घाटन चेन्नईमध्ये करण्यात आलं. देशातील पहिला ई कचरा इको पार्क दिल्ली. परदेशी देणगी नियमन कायद्याअंतर्गत परवाना मिळवणारे भारतातील पहिलं राज्य हे आपलं महाराष्ट्र आहे. देशातील पहिला पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारा जिल्हा दीव जिल्हा आहे. तर भारतातील पहिले ग्रीन डेटा सेंटर हे गाझियाबाद या शहरात सुरू करण्यात आलं. मित्रांनो, पुढील प्रश्न पाहण्याआधी व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, भारताने कधीपर्यंत 5 दशलक्ष टन हरित हायड्रोजन उत्पादन क्षमता गाठण्याचं लक्ष्य ठेवलं आहे? तर आता भारताने 2030 पर्यंत 5 दशलक्ष टन हरित हायड्रोजन उत्पादन क्षमता गाठण्याचं लक्ष्य ठेवलं आहे. व ही जी माहिती आहे याचा पुनरुच्चार कोणी केला? तर पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायुमंत्री हरदीप सिंग पुरी यांनी दिल्लीमध्ये आयोजित जागतिक हायड्रोजन इंडिया शिखर परिषदेत या लक्ष्याचा पुनरुच्चार केला आहे. मित्रांनो, भारताने 2030 पर्यंत 20% जैव इंधन मिश्रणाचं लक्ष्य ठेवलं होतं, पण ते लक्ष्य भारतानं 2025 मध्येच प्राप्त केलं आहे. बरं, तुम्हाला माहित आहे का भारताद्वारे राष्ट्रीय हरित हायड्रोजन मोहीम कधी सुरू करण्यात आली? तर 2021 मध्ये ही मोहीम सुरू करण्यात आली असून या मोहिमेचं उद्दिष्ट काय आहे? तर 2030 पर्यंत जागतिक बाजारपेठेतील 10% वाटा गाठणे हे या मोहिमेचं उद्दिष्ट आहे. तसेच आता हवामान कार्यकर्ता सोनम वांगचूक यांना लडाख पोलिसांनी अटक केली आहे व त्यांना अटक का करण्यात आली? तर ते बऱ्याच काळापासून लडाख या केंद्रशासित प्रदेशला राज्याचा दर्जा देण्यात यावा व त्याचा समावेश 6व्या अनुसूचीत करण्यात यावा यासाठी आंदोलन करत होते व यातच आता त्यांना अटक करण्यात आली आहे. आता या 6व्या अनुसूचीवरच आधारित प्रश्न पहा. सध्या 6वी अनुसूची कोणत्या राज्यातील आदिवासी क्षेत्रावर लागू आहे? इतकं तर लक्षात ठेवायचं आहे, जी 6वी अनुसूची आहे सध्या 4 राज्यातील आदिवासी क्षेत्रावर लागू आहे व ते 4 राज्य कोणते? तर यामध्ये आसाम, मेघालय, त्रिपुरा व मिझोराम या राज्यांचा समावेश होतो. अजून एकदा ऐका, कोणकोणती राज्य? तर आसाम, मेघालय, त्रिपुरा व मिझोराम या 4 राज्यांचा यात समावेश होतो. ही जी 6वी अनुसूची आहे याशी संबंधित कलम कोणते? तर 244(2) व 275(1) ही या अनुसूचीशी संबंधित कलमे आहेत. आणि हीच अनुसूची राज्यपालांना नियुक्त आदिवासी भागात स्वायत्त जिल्हा परिषदा आणि स्वायत्त प्रादेशिक परिषदा स्थापन करण्याचे अधिकार देते. पुढील प्रश्न, BBL मध्ये खेळणारे पहिले भारतीय खेळाडू कोण ठरले आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 म्हणजेच रविचंद्रन अश्विन हे आता BBL म्हणजेच बिग बॅश लीगमध्ये खेळणारे पहिले भारतीय खेळाडू ठरले आहेत. बरं, 2022 मध्ये या लीगमध्ये खेळणारे उन्मुक्त चंद हे पहिले भारतीय ठरले होते अशी न्यूज सुद्धा ऐकली असेल. पण यात फरक काय, तर उन्मुक्त चंद हे भारतातून स्थलांतरित झाल्यानंतर या बिग बॅश लीगमध्ये सामील झाले होते. त्यासाठी या बिग बॅश लीगमध्ये खेळणारे पहिले भारतीय कोण असं जर विचारलं तर रविचंद्रन अश्विन हे यात खेळणारे आता पहिले भारतीय ठरले आहेत. पुढील प्रश्न, जागतिक पॅरा ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धेचं आयोजन प्रथमच भारतातील कोणत्या शहरात करण्यात येत आहे? मित्रांनो, आता भारतात प्रथमच ही जागतिक पॅरा ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धा आयोजित करण्यात येत असून याचं आयोजन नवी दिल्लीमध्ये करण्यात येत आहे. ही स्पर्धा 27 सप्टेंबर रोजी सुरू होईल तर 5 ऑक्टोबरपर्यंत ही चालणार आहे. या स्पर्धेची कितवी आवृत्ती आहे? तर या स्पर्धेची ही एकूण 12वी आवृत्ती आहे. मित्रांनो, या स्पर्धेचं आयोजन करणारा भारत हा आता चौथा आशियाई देश ठरला आहे. याआधी 2015 मध्ये ही स्पर्धा कतारमध्ये आयोजित करण्यात आली होती, 2019 मध्ये UAE, तर 2024 मध्ये याचं आयोजन जपान या देशात करण्यात आलं होतं व यानंतर याचं आयोजन करणारा भारत हा चौथा आशियाई देश आहे. आणि आता हा प्रश्न पहा, डोनाल्ड ट्रम्प यांनी परदेशी औषध उत्पादनावर किती टक्के टॅरिफ लावण्याची घोषणा केली? तर आता डोनाल्ड ट्रम्प यांनी परदेशी औषध उत्पादनावर 100% कर लावण्याची घोषणा केली आहे. ही जी घोषणा आहे ही कधीपासून लागू होईल? तर ही घोषणा 1 ऑक्टोबरपासून लागू होणार आहे. आणि या घोषणेनुसार कोणत्याही ब्रँडेड किंवा पेटंट केलेल्या औषध उत्पादनावर 100% कर लागू असेल. आणि या करातून एखाद्या कंपनीला सूट कधी मिळेल? तर त्या कंपनीने अमेरिकेत औषध कारखाना उभारला तरच त्या कंपनीला या करातून सूट मिळणार आहे. आता या निर्णयाचा फटका भारताला सुद्धा बसणार आहे. भारत मोठ्या प्रमाणात अमेरिकेला औषध निर्यात करतो. 2024चीच आकडेवारी सांगायची झाली तर भारताने 2024 मध्ये अमेरिकेला आपल्या एकूण औषध निर्यातीपैकी 31% औषध निर्यात केले होते. नेक्स्ट क्वेश्चन पहा, अलीकडेच कोणत्या देशाने 31 मार्च 2026 पर्यंत चांदीच्या दागिन्यांच्या आयातीवर बंदी घातली आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच आपल्या भारताने आता 31 मार्च 2026 पर्यंत चांदीच्या दागिन्यांच्या आयातीवर बंदी घातली आहे. काही व्यापारी मुक्त व्यापार कराराचा गैरवापर करत त्याचा फायदा घेत होते, त्यासाठीच आता सरकारने हा निर्णय घेतला आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी जागतिक पर्यटन दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो जागतिक पर्यटन दिन आहे हा दरवर्षी 27 सप्टेंबर रोजी साजरा केला जातो व या जागतिक पर्यटन दिनाचं आयोजन 27 सप्टेंबरलाच का करण्यात येतं? तर 27 सप्टेंबर 1970 रोजी युनायटेड नेशन्स वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशनची सनद स्वीकारण्यात आली होती. त्या स्मरणार्थ हा दिन दरवर्षी 27 सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. यंदाची या दिनाची थीम काय आहे? तर टुरिझम अँड सस्टेनेबल ट्रान्सफॉर्मेशन अशी या वेळेसची या दिनाची थीम आहे. या आधीच्या सत्रात तुमच्यासाठीचा प्रश्न होता, भारत UK मुक्त व्यापार करारातील भूमिकेसाठी लिव्हिंग ब्रिज या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, म्हणजेच ब्रिटनचे पंतप्रधान केअर स्टार्मर यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, राष्ट्रीय भूविज्ञान जीवनगौरव पुरस्कार 2024 ने कोणाला सन्मानित करण्यात आले? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.